यळगुड येथील ओमकार कुरले याची केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये निवड तसेच साप्ताहिक हिंदू सम्राटचे संपादक उत्तमराव कागले यांची हनबर समाज उन्नती संस्था महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या संस्थेच्या संचालकपदी निवड. यळगुड येथील ओमकार किसन कुरले याची केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये निवड झाली. त्यामुळे समाजातील तसेच गावातील नागरिकांच्याकडून ओमकारचे कौतुक होत आहे. ओमकारची घरची परिस्थिती हलाखीची असून त्याचे आई-वडील शेतामध्ये मोलमजुरी करून मुलाचे भविष्य सुखकर करण्यासाठी अहोरात्र झटत असतात. ओमकार ही आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून आपण काहीतरी साध्य करायचे असे ध्येय मनाशी बाळगून ओमकारने अकॅडमी जॉईन केली व अकॅडमीमध्ये राहून पोलीस दलाचा सराव चांगल्या पद्धतीने करून आज तो केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये भरती झाला. त्याबद्दल त्याचे समाजातील सर्वांच्याकडून सत्कार करण्यात आला. हा सत्कार समाजातील ज्येष्ठ नागरिक प्रकाश भगले यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच साप्ताहिक हिंदू सम्राटचे संपादक माननीय उत्तमराव कागले यांची हनबर समाजाच्या हनबर समाज उन्नती संस्था महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या संस्थेच्या संचालकपदी त्यांच्या समाजकार्याची दखल घेऊन निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचाही सत्कार यळगुड हनबर समाजाचे अध्यक्ष श्री अभिजित हनबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सनी हनबर, किरण किल्लेदार, सुभाष कुर्ले, तानाजी किल्लेदार, सचिन सनदी, हनबर समाजाचे उपाध्यक्ष सचिन कागले, भागेश कुर्ले, राजू पुजारी, प्रदीप किल्लेदार, वैभव कागले, शीतल कुर्ले, विजय हनबर, आदेश कुर्ले, अमित कागले तसेच समाजातील सर्व नागरिक उपस्थित होते. प्रहार न्यूज येळगुडहून शीतल कुर्ले.